भारतात एक तरी समजदारी हवी आहे. भारतात एक तरी समजदारी हवी आहे. आता लोकशाहीत स्वातंत्र्य प्रत्येक नारी हवी आहे. आता लोकशाहीत स्वातंत्र्य प्रत्येक नारी हवी आहे. या नराधमालाही कळायला हवं. या नराधमालाही कळायला हवं, बलात्कार केल्यावर मिळणारी तलवार भारी आहे. या नराधमालाही कळायला हवं, मिळणारी तलवार भारी आहे. माया आयुष्यात असा अंधार आला लय, माया आयुष्यात असा अंधार आला लय, त्या नराधमापायी गेलं माये दोन्ही डोळं, त्या नराधमापायी गेलं माया दोन्ही डोळं. पायाची हड्डी तुटली माया, तुटला हाताचाही बोट. अरे पायाची हड्डी तुटली माया, तुटला हाताचाही बोट. सांगा ना दादा, वयख होईल का? सांगा ना दादा, वयख होईल का जेव्हा येईल, जेव्हा भेटेल निवडणुकीत ओट? सांगा ना दादा, वयख होईल का जेव्हा भेटेल निवडणुकीत ओट? हैवानियत एवढी तरी कशी रे, जरा विचार केला नाही. अरे हैवानियत एवढी तरी कशी रे, जरा विचार केला नाही. त्यापेक्षा तू नरभक्षा जन्मताच का मेला नाही? त्यापेक्षा तू नरभक्षा जन्मताच का मेला नाही? पहिले लहानपणी वाचलं होतं, आधी माणसं होती जनावर. पहिले लहानपणी वाचलं होतं, माणसं होती जनावर. आता नरभक्षी आहे, आता नरभक्षी आहे, हैवानियत येते त्यांच्या अनावर. आता नरभक्षी आहे, हैवानियत येते त्यांच्या अनावर. बस न्यूज पेपरवरची हेडलाईन बनून राहिली, निर्भया एक दोन, अभया एक दोन तीन चार. बस न्यूज पेपरवरची हेडलाईन बनून राहिली, निर्भया एक दोन, अभया एक दोन तीन चार. नाव बदलते, चेहरे बदलते. अरे नाव बदलते, चेहरे बदलते, नाही बदलत झालेले हाल आणि बलात्कार. नाव बदलते, चेहरे बदलते, नाही बदलत झालेले हाल आणि बलात्कार. आता मन होत नाही देशासाठी काही करावं. आता मन होत नाही देशासाठी काही करावं, कारण आजच्या स्त्रीकडे नरभक्षी घेते धाव. कारण आजच्या स्त्रीकडे नरभक्षी घेते धाव. तिला स्वातंत्र्य मिळालं, पण तिचं स्वातंत्र्य कुठे? तिला स्वातंत्र्य मिळालं, पण तिचं स्वातंत्र्य आहे का? आता बाहेर ते घाबरते अजून ती, आता बाहेर घाबरते अजून ती की कुठला नरभक्षी तिला बघत आहे का? आता घाबरते बाहेर अजून ती की कुठला नरभक्षी तिला बघत आहे का? आता जाता जाता प्रत्येकीला मी एकच सांगते, आता जाता जाता प्रत्येकाला एकच सांगते, हात जोडते तुमचे तुम्हाला, स्वातंत्र्याच्या लढाईची भीक मागते. हात जोडते तुमचे तुम्हाला, स्वातंत्र्याची भीक मागते. तेव्हा द्रौपदीसाठी आलेला कृष्ण, झालेलं महाभारत पुन्हा नाही घडणार. तेव्हा द्रौपदीसाठी आलेला कृष्ण, झालेलं महाभारत पुन्हा नाही घडणार. आता बन पार्वती तूच काली, आता बन पार्वती तूच काली, तुझी लढाई लागेल तुलाच लढणार. आता बन पार्वती तूच काली, तुझी लढाई लागेल तुलाच लढणार. धन्यवाद.